अनेक क्षेत्रातील पुरुषांची मक्तेदारी मोडून काढत महिलांनी आपल्या कौशल्याच्या आणि गुणवत्तेच्या बळावर वेगळा ठसा उमटवलाय. फोटोग्राफीसारख्या क्षेत्रातही महिला हिरिरीनं काम करतायत. अशा कर्तृत्ववान महिलांना भागीरथी महिला संस्थेमार्फत नेहमीच पाठबळ देऊ अशी ग्वाही सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी दिली. Kolhapur जिल्हा फोटोग्राफी असोसिएशनच्या वतीनं महिला दिनाचं औचित्य साधून फोटोग्राफर महिलांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी त्या बोलत होत्या. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून Kolhapur जिल्हा फोटोग्राफर्स असोसिएशनच्या वतीनं महिला फोटोग्राफर्सच्या सत्काराचं आयोजन केलं होतं. दैवज्ञ बोर्डिंगमध्ये झालेल्या कार्यक्रमाला भागीरथी संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, असोसिएशनचे अध्यक्ष श्रीकांत मनोळे, उपाध्यक्ष संजय जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. पूर्वी अनेक क्षेत्रांमध्ये पुरुषांची मक्तेदारी होती. काही कामं पुरुषांना जमतात असा समज होता. मात्र नव्या युगातील महिलांनी सर्वच क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीनं आपल्या कौशल्याचं आणि गुणवत्तेचं प्रदर्शन घडवलंय. फोटोग्राफीसारख्या क्षेत्रातही अनेक महिला उत्तम काम करतायत. त्याचप्रमाणे फोटोग्राफी स्टुडिओचा व्यवसायही जबाबदारीनं सांभाळतायत. विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना पाठबळ देण्यासाठी भागीरथी महिला संस्था सदैव तत्पर आहे, असे उद्गार सौभाग्यवती mahadik यांनी काढले. यावेळी विजयमाला मेस्त्री पेंटर, नीता आमले यांच्यासह अन्य महिलांना सन्मानित करण्यात आलं. असोसिएशनच्या उपक्रमांचा आढावा अध्यक्ष श्रीकांत मनोळे यांनी घेतला. कार्यक्रमाला किशोर बालोजी, देवदत्त आमले, विजय टिपुगडे, संजय देवरसकर यांच्यासह फोटोग्राफर्स उपस्थित होते.